नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षाकडून तयारी केली जात आहे. राज्यात सर्वाधिक जागा जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार लढत पाहावयास मिळत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष शरद पवार यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. पवार काल यांनी उडवंडी व सुपे येथे जाहीर सभा घेतली. त्यानंतर त्यांनी बारामतीच्या जिरायत भागाचा दौरा केला. या दौऱ्यावर प्रवा पवार यांनी जिजाई शिरसाई पाणी योजनेस देखील भाष्य केले. गेल्या काही महिन्यापासून तालुक्यात ही योजना चर्चेत आहे. तर आता या योजनेवरून अजितदादा पवार आणि शरद पवार श्रेयवादाची लढाई सुरू आहे. या दौऱ्यात पवार यांनी उडवंडी, कठेपठार, कारखेल, देऊळगाव, रसाळ, सुपे येथे दौरा केला. तर उडवंडी येथे सुपे येथे झालेल्या जाहीर सभेत त्यांनी जनाई शिरसाई योजनेच्या कामाची जबाबदारी मी त्यांच्यावर दिली होती, ती त्यांनी पार पाडली नाही, असे म्हणत शरद पवार यांनी अजितदादा यांना जबरदस्त टोला लावला. दरम्यान सुपे येथील सभेत पवार यांना उपस्थितीमधून एक चिठ्ठी देण्यात आली. जर तुम्ही घड्याळाला मतदान केले नाही तर पाणी मिळणार नाही, कारखान्याला ऊस जाणार नाही, असा मजकूर या चिठ्ठीमध्ये होता. तुम्ही अशा धमक्यांना घाबरू नका, त्यांना दुरुस्त करण्याची वेळ आली आहे, या शब्दात त्यांनी अजितदादा गटाचा समाचार घेतला.